जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धेत प्रथम क्रमांकाचं पारितोषिक मिळवणारा हाच तो अलिबाग तालुक्याचा जाडा संघ मरीदेवी धेरंड आणि चढाईसाठी निघालाय बाजी. ज्याप्रमाणे बाजी प्रभूंनी खिंड लढवली त्याचप्रमाणे हा बाजी आपल्या संघासाठी खिंड लढवतो. त्याला प्रत्युत्तर देणार गौरव नाईक धावी रोहा. ग्राउंड नंबर दोन वर
अतिशय चुरशीचा सामना पाहायला मिळतोय आमच्या सर्व प्रेक्षकांना. मैदान क्रमांक एक वरती
अविनाश खाडे, रोशन मडवी,
सुंदर चढाई.
जय हनुमान रासल संघाला शुभेच्छा देतोय अलंकार मडवीच्या माध्यमातून. तर बघूया रासल संघ सुधागड तालुक्याचा एक अद्भुत आविष्कार, एक हुंकार घुमारा घुमावणारा असा हा संघ. अविनाश खाडे, रोहित भोईर, राहुल भोईर, अजय खाडे. रोशन मडवीच्या धारदार चढाया, यशवंत खार संघाचा अजिंक्य तारा चढाई करतोय मैदानात मात्र माघार. त्याला प्रत्युत्तर रायगड पोलीस दलात कार्यरत असलेला रायगड जिल्ह्याचं प्रतिनिधित्व केलेला अविनाश खाडे, एक जबरदस्त कोपरा रक्षक, शांत संयमी आणि प्रामाणिक खेळाडू. लावून कपाली माती घे झेप क्षितिजा पाठी, हुंकार भरारीसाठी पेटू दे मनाच्या वाती. मना मनामध्ये वाती आता पेट घेतील. गरज आहे कारण गुलाबी थंडी पडलेली आहे आणि त्या थंडीमध्ये सुद्धा आज आमचे लाडके व्यक्तिमत्व अमित दादा घाट यांचा वाढदिवस. हा दुग्ध शर्करा योग योग आहे मित्रांनो. जिल्ह्याची स्पर्धा आणि वा वाढदिवस.
मैदान क्रमांक एक वरती सुद्धा धावीर रोहा आणि मरीदेवी धेरंड दोन्ही संघ नावाजलेले संघ आहेत आणि मोठी स्पर्धा आणि मोठा खेळ. हॅलो हॅलो धन्यवाद.
हॅलो, धन्यवाद. मरीदेवी धेरंड धावीर रोहा, गुणांचा पाऊस पडेल हे शक्य आहे.
खरोखरच उंचवणे संघाचा हा खेळाडू नावाजलेला खेळाडू दीपक कासारे मरीदेवी धेरंड संघामधून खेळताना दिसतोय. खरोखरच नावाजलेला खेळाडू आहे.
तर स्वप्न आई वडिलांची काय पाणी मारताय हो, सुंदर स्वप्न आई वडिलांची, जिद्द मनाची, ताकद पायाची, खेळ हिमतीचा, नाद कबड्डीचा. धन्यवाद हो.
खरोखरच डाके साहेब आपण म्हटलात की नाद कबड्डीचा असाच नाद अमित दादा घाग यांनी या ठिकाणी त्यांच्या वाढदिवसानिमित्त अमित दादा घाग युवा मंच यांच्यातर्फे भव्य अशा जिल्हास्तरीय कबड्डीचे आयोजन या ठिकाणी पार पडताना दिसते. मैदान क्रमांक एक वरती येतो मी मरीदेवी धेरंड विरुद्ध बजरंग रोहा. दोन्ही संघ मात्र काही नाममात्र संघ आहेत.
दीपक कासारे शांत संयमी असा खेळाडू चढाई करतोय, किती गुणांची लढाई करतोय. अरे डर से डरोगे तो डर जाओगे, डर को डराओगे तो ही जीत पाओगे. मेहनत इतनी खामोशी से करो कि सफलता शोर मचा दे. क्यों जमीन पे बैठ के क्यों आसमान देखता है, अपने पंखों को खोल, ये जमाना सिर्फ उड़ान देखता है. जबरदस्त साऊंड सर्व्हिस, आमचा आवाज रसिकांपर्यंत आपण पोहोचवत आहात. स्वागत. पुन्हा एकदा रोशन मडवी,
मैदान क्रमांक एक वरती आठ नंबर जर्सी परिधान केलेला मरीदेवी धेरंड संघाचा चढाई बहादर नुकताच ते मागे परततोय, त्याला प्रत्युत्तर
रोशन मडवी रेडर हंस रहा है, डिफेंडर हंस रहा है, आंखों ही आंखों में इशारे कर रहे कहीं प्यार ना हो जाए, लेकिन दुश्मन से कभी प्यार ना हो सकता, क्योंकि घोड़ा अगर घास से दोस्ती करेगा तो खाएगा क्या.
अर्ज गुणांक
चढाईसाठी गाडी खेळत आहात, आपण स्वतःला तंदुरुस्त ठेवत आहात.
दीपक कासारे याची चढाई पाहायला मिळते मैदान क्रमांक एक वरती. प्रतिस्पर्धी रोहा संघाच्या क्रीडांगणात पाहूया शांत आणि संयमी खेळाडू सात नंबर जर्सी परिधान केलेला हा चढाई बहादर.
दीपक कासऱ्याच्या पालखी उचलल्या जातील का? चार मुंड्या चित केल्या जातील का धावीर रोहा संघाकडून?
होईल सामना चुरशीचा, नाद कबड्डीचा.
बजरंग रोहा संघामध्ये सुद्धा किशोर गट, धावीर रोहा संघामध्ये सुद्धा हर्ष सुरणकर हा सुद्धा नामांकित खेळाडू आहे. रायगड च्या टीम मध्ये त्याचं सिलेक्शन झालं होतं. असा हा खेळाडू.
सन्माननीय कृष्णा धामणे सर, आपण व्यासपीठाकडे चला. उभा ठाकलाय, काय टीमवर्क आहे हो. संजीवनी मिळाली हो पुन्हा एकदा रोशनला. भैरवनाथ यशवंत खान, आपण कडवी झुंज देत आहात. जरा इको कमी करा. ऋतिक पाटील का शांत आहे? धारदार चढाया का पाहायला मिळत नाही? हो हो हो, कुणाच्या?
एकच गुणाची आघाडी आहे.
भावेश कडव, आपण आपल्या सायकल जवळ चला, आपले वडील आपली वाट पाहते.
खरोखरच ज्याच्या चढाईला धार तो संघाचा कर्णधार. मजबूत आणि उंच शरीरयष्टी लाभलेला हा चढाई बहादर चढाई करतोय मरीदेवी धेरंड संघाच्या क्रीडांगणामध्ये. पाहूया आता मात्र कसा खेळ करणार आहे तो, हेच पाहणार आहोत आपण.
धावीर रोहा संघाचा अंगाने सडपातळ बांधा, परंतु वार आहे हो, कधी गुणसंख्या मिळवेल ते सांगू शकत नाही. धावीर रोहा दीपक कसा यार वारंवार चढाया करतोय, किती गुणांच्या लढाया करतोय. अरे बघतोयस काय रागानं चढाई केली वाघानं, मात्र खेळ काय होईल. माघार आहे पुन्हा एकदा. Service to man is service to God. मानव सेवा ही ईश्वर सेवा आहे, हे विसरू नका. टाळ्यांचा गजर होत नाही म्हणजे सामना कुठेतरी शांत आहे. शेवटचे आणि राहुल यश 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 संपादन करत असताना मध्यरेषा भेदणार तोपर्यंत उचल बांगडी झाली रोहित भोईर याची. जर यशस्वी झाला असताना गंगा जमुना वाहिल्या असत्या हो पाठीराख्यांच्या डोळ्यात. काही सामना झाला. यशवंत खार संघाची मेहनत रंग लाई, कारण कष्टाला पर्याय नाही आणि यशा मेहनतीशिवाय पुढे जाऊ शकत नाही.
थोडासा आकार देतोय. चार पंधरा पंधरा चार. रोहित भुई निघालाय. ऋतिक पाटील कसा भीर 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 कसा धावतोय बकासूर. सिक्स थ्री डबल झिरो ज्याच्या पायात वेग असा हा. गावदेवी प्रसन्न मरीदेवी धेरंड संघाचा घरचा साज. ऋतिक पाटील मैदानात दाखल झालाय. धुमाकूल घालेल, बोनस मिळवतोय. हल्ली बोनस म्हटला तर दिवाळीची आठवण. आजोबा सुद्धा खुश झाले हो. धन्यवाद. ऋतिक पाटीलच्या धारदार चढाया पाहायला मिळतात. अनेक मैदानावर सर्वोत्कृष्ट खेळाडूची वर्णी लागलेला हा खेळाडू. यश हो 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 रोखला गेलाय वारू. आता मात्र गुणफलक वर खाली दिसतोय. चार सहा सहा चार. प्रत्येक अड्ड्यात उडवतो गुल्लाल भडक, कबड्डीचा नाद आहे र एकदम कडक. ग्राउंड नंबर दोन वर शेवटचा आणि फायनल कॉल. नवयुवक धाटाव स्वयंभू भातसई. तर ग्राउंड नंबर एक वर पांडवादेवी रायवाडी काल भैरव उर्दवणे. आपल्याला सुद्धा फायनल कॉल. नवयुवक सोनार सिद्ध धाटा. धाटा म्हटलं तर एका वर्षात बावीस फायनल मारलेल्या होत्या या संघाने. सोनार सिद्ध धाटावी विसरून जमणार नाही. काय धुमाकूळ घातला होता हो रायगड जिल्हा. रोहा तालुका म्हटलं तर डिफेन्सच्या बाबतीत नाद नाही हो. छान. पांडवादेवी रायवाडी आता विलंब पाहत असतील युट्यूबच्या माध्यमात. आयोडीन जरा प्रथमोपचार घ्यावं आहे काही ते बघा. उभा ठाकलाय आणि क्षेत्ररक्षण झालं. मरीदेवी धेरंड संघ पाच सहा. ज्याला हृदय विकाराचा आजार आहे त्यांनी ग्राउंड नंबर एकचा सामना पाहू नका, झटका येण्याची दाट शक्यता आहे. विनंती आहे. पाच सहा सहा पाच गुणफलक एकदा बघा आणि यशाकडे वाटचाल कोणकडे. ग्राउंड नंबर दोन चा सामना संपुष्टात. विजयी संघाचा अभिनंदन, पराजित संघाचं कौतुक. ग्राउंड नंबर दोन वर फायनल कॉल देतोय. नवयुवक सोनार सिद्ध धाटाव विरुद्ध स्वयंभू भातसई. शेवटची तीस सेकंद.
धावीर रोहा या मैदानावर पाच पाच रेड झाल्या नाही ना, शक्यता आहे हो. ग्राउंड नंबर एक वर बघूया काय घडतोय. गौरव नाईक अपेक्षा आहेत रसिकांना. सामना चुरशीचा करू शकता तुम्ही. नाम मात्र दोन गुणांची आघाडी आहे. इतिहास घडवणारी माणसं इतिहास विसरू शकत नाही आणि इतिहास विसरणारी माणसं इतिहास घडवू शकत नाही. हा इतिहास आहे. पाच सात, सात पाच. थर्ड खेळणार की काय? ऋतिक पाटील आणि गौरव नाईक. अरे एवढा मोठा रसिक वर्ग तुम्हाला पाहतोय, युट्यूबच्या माध्यमातून रायगड तुम्हाला पाहतोय आणि तुम्ही एक एक वर खेळताय. अरे मल्टीपल गुणसंख्या का येत नाही मैदानावर? बाजी खिंड लढवावी लागेल, पण नाही. आज करायचं ना आमचा नाचच फुला, छाती ठोकून सांगतोय जगाला शुभाचा मावळा. ऋतिक पाटील आज एवढे शांत का हो? ऋतिक पाटील याचा वार रोखला गेलाय. होतील पाच पाच रेड होतील असं चित्र दिसतोय. अरे अंदाज लावायचा असेल तर पाण्या पावसाचा लावा, कबड्डीच्या खेळाडूंचा अंदाज कोणी लावला नाही तर बरं होईल. आता सहा सात आणि चढाईची धुरा या खेळाडूच्या खांद्यावर. शेवटचा मिनिट बाकी आणि हा खेळाडू गुणसंख्या घेऊन येणार हे मला तरी दिसतो. काय घडेल? आणि यश यश, ओहो, रोखला गेलाय वारू. आता मात्र दोन गुणांची आघाडी. दीपक कासारे चढाईसाठी. रायगड जिल्ह्याचा अनेक वेळा प्रतिनिधित्व करणारा विटेवरी उभा माझा विठ्ठल, दोन्ही हात कमरेवर दीपक कासारे. ग्राउंड नंबर, चला ग्राउंड नंबर एक दोन वर नवयुवक सोनार सिद्ध धाता स्वयंभू भासई. आपलेच दात आणि आपले जोट असं म्हणतात मित्रांनो. तिसरा पुकार देतोय तरी आपण येत नाही. दोन गुण. अशा तऱ्हेनं मरीदेवी धेरंड संघाने हा सामना आपल्या चोर खिशात टाकला.